या न्यूज बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ माझ्या मतदारसंघातील वडंगे पोरले परिसरासह संपूर्ण जिल्ह्यात बिबट्या गवे यांच्या वाढत्या वावरामुळे आणि कुत्र्यांच्या त्रासामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे आज सर्वात मोठा प्रश्न म्हणजे माणसाचं संरक्षण असे आमदार चंद्रदेप नरके यांनी विधानसभेत सांगितले अध्यक्ष मोदय आता सगळ्या सार्वजनिक ठिकाणी झालेला आहे कोल्हापूरमध्ये कोल्हापूर शहरामध्ये बिबट्या आला वनमंत्र्यांना माहित आहे त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये वरंगे पाटील येथे पोरले येथे बिबट्या आला अध्यक्ष महोदय आता अशी परिस्थिती आहे आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बिबट्या यायला लागलेल्या आहेत या ठिकाणी मगाशी कुत्र्यांचा विषय झाला त्याचबरोबर गवेरेडे या लागलेत आणि आज माणसाचं संरक्षण कसं करायचं हा, हा मोठा प्रश्न सगळ्यांच्या समोर आहे अध्यक्ष महोदय प्राण्याला एक जाणीव असते अध्यक्ष महोदय मंत्री महोदय प्राण्याला एक जाणीव असते की त्याला कुठला धोका असेल तर त्या ठिकाणी येत नाही अनेक अनेक काळापासून आज माणसाचं संरक्षण करणं महत्वाचं आहे आपल्याला कल्पना आहे पूर्वी आम्हाला शेती संरक्षणासाठी बंदुकी आमच्या होत्या शेतकऱ्याच्याकडं प्रत्येकाकडे बंदुकी होत्या आता शेती संरक्षणासाठी ज्या बंदुके होत्या त्याचे लायसन पुनर्जीवित केलेलं नाही आहे प्रत्येक शेतामध्ये जर शेतकऱ्याकडे बंदूक असेल एखादा बारचा आवाज हवेत जरी केला तर तिथं प्राण्याला कळते किंवा गवरा परत येत पर नाही शेती संरक्षणासाठी या बिबट्याच्या संरक्षणासाठी शेतकऱ्यांना बंदुकीची लायसन पुनर् करणार का या संदर्भात आपण काय कारवाई करणार का या मागणीला वनमंत्री गणेश नाईक यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला महाराष्ट्र शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी बंदूक लायसन्स नूतनीकरणाबाबत महसूल विभागाला आवश्यक सूचना दिल्या जाणार आहेत आमदार चंद्रदीप नरके यांनी केलेल्या मागणीवरती वनमंत्र्यांच्या विधानामुळे शेतकऱ्यांमध्ये दिलासाचे वातावरण आहे